ओतूरमधील सरकारी जागा वाचविण्यासाठी अखेर उपोषण सुटले.
रोकड वेस सिटी सर्वे नंबर एक क्षेत्र एकोणीस गुंठे या क्षेत्रावर झालेले अतिक्रमण काढण्यासाठी दीपक अंडे देशमुख व ज्ञानेश्वर अंडे देशमुख हे उपोषणाला बसले. परंतु सदर सरकारी जागेवर अतिक्रमण काढण्याचं आद्य कर्तव्य हे ग्रामपंचायतचं आहे. पण ग्रामपंचायतने याच्यात पुढाकार न घेतल्यामुळे सदर ठिकाणी अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तींवर आजपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. अशी बऱ्याच ठिकाणी गावात सरकारी जागेवर अतिक्रमण झाली. ही अतिक्रमण काढण्यासाठी ओतूर ग्रामपंचायतने जर पुढाकार घेतला तर गावातील अतिक्रमणे बरीचशी निघतील आणि सरकारी जागा मोकळ्या होतील. धन्यवाद.
रोहकड वेस जवळील गावठाण क्षेत्र सिटी सर्वे एक क्षेत्र एकोणीस गुंठे या क्षेत्रावर सरकारी जमीन असल्यामुळे ओतूर ग्रामपंचायतने सरकारी मालकी हक्काचा बोर्ड लावला असून महसूल विभागाचे गावकामगार तलाठी माननीय विभुते भाऊसाहेब यांनी सरकारी जागेची स्थळ पाहणी करून माननीय तहसीलदार साहेब जुन्नर यांना अहवाल सादर केला आहे. त्यामुळे उपोषणकर्त्याच्या दोन्ही मागण्या मान्य झाल्या असून सरपंच छायाताई तांबे, उपसरपंच प्रशांत डुंबरे, तलाठी विभुते साहेब यांचे उपस्थितीत उपोषण सोडवण्यात आले. सरकारी जागा वाचविल्याबद्दल ग्रामस्थांकडून अभिनंदनाचा वर्षाव सुरू. पाहत रहा शिवनेरी माझा.